नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आमच्या इकडे ना कोकणात निसर्ग सौंदर्य एवढं आहे ना, ह्या निसर्ग सौंदर्याची भुरळ खरं तर सिनेमावाल्यांना लागली. सो अशाच एका सिनेमाचं शूटिंग आज आमच्या गावामध्ये आहे, वाडीमध्ये, आमच्या हरेकरवाडीमध्ये आहे. सो ते पाहायला तुम्हाला देखील घेऊन जातो. खरं तर आम्ही सिनेमा केव्हापासून बघतोय, जेव्हा VCR आम्ही आणून भाड्यावरती आणून, व्हिडिओ भाड्यावरती आणून आम्ही चित्रपट बघायचो, त्या काळापासून आम्ही चित्रपटाची, आम्ही गावाकडची मंडळी खूप वेडे आहोत, खूप फॅन आहोत. पण प्रत्यक्षरित्या हे सिनेमाचं चित्रीकरण पाहणं, शूटिंग पाहणं एक वेगळीच पर्वणी. पण या सिनेमामध्ये कोण कोण हिरो हिरोईन आहेत, कोण कोण कलाकार आहेत, हे सगळं पाहण्याची उत्सुकता मला देखील आहे, तशी तुम्हाला देखील असणारच. चला सेटवरती नेतो आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो.
चला मंडळी, शूटिंगच्या गाड्या आल्यात, आपण आतमध्ये जाऊया. चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झालेली आहे. चला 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 चला
साईनाथ महाराज की जय. राधे राधे.
चला मंडळी, शूटिंगला सुरुवात झाली आहे आणि आता थोड्याच वेळात शुभमुहूर्त झाला आहे. आपल्या पंचक्रोशीतले डॉक्टर भगवान नारकर साहेब आहेत, जे कलाकार देखील आहेत, सिनेमांमध्ये, बऱ्याच सिनेमांमध्ये काम केलं आहे. फायनली सुरुवात झाली ना, छानपैकी गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने सुरुवात झाली आहे.
मस्त, खूप आनंद मिळतो.
चला चला, हा मोरया.
छान वाटतं, अविस्मरणीय. गणपती बाप्पा मोरया.
चला आजच्या सेटवरती बघा, आमचा किट्टू आहे ना, त्याचा नाश्ता आहे. हे जास्त नको रे बाबा, थोडं.
का रे दादा, थोडंसं खाल्लं जास्त तर काय होतं?
अरे बस बस, पुरे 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 पुरे, चला.
शिरा देऊ थोडा?
नाही नाही, बस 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 बस, अरे थोडाच नाही, एवढाच, बस बस बस. चला, किट्टूचा नाश्ता फायनली सेटवरती पोहोचलाय. पहिल्यांदाच ना रे? होय किट्टू, पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदा म्हणजे यांच्यासोबत अगोदर काम झालंय, पण एक संधी भेटली की त्यांना नाश्ता
काम झालंय ना? अरे वा, आवडले लोकांना म्हणजे तुमचं. बघा मंडळी, शूटिंगसाठी बघा कुठे कुठे मोठे कॅमेरे वापरले जातात. आपला एवढाच आहे. हे साहेब बघा केवढे मोठा कॅमेरा घेऊन आहेत. वजन नाही वाटत दादा? आहे? हा वेगळ्या प्रकारचा गिंबल आहे. तू पण आहेस ना? सायलेन्स.
मंडळी, आज आहे शूटिंगचा दुसरा दिवस आणि आज आपल्यासोबत या चित्रपटामध्ये काम करणारे जाधव सर आहेत, सुचित जाधव सर आहेत.
सुचित जाधव.
नमस्कार सर, आमच्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सरांचं गाव कदाचित दापोली आहे, खेड.
हो, दापोली खेड.
सर, कसं म्हणजे काय कोकणात येऊन वाटतं, म्हणजे मुंबईमध्ये आपण चित्रपट?
कोकण म्हणजे स्वर्ग आहे सर. काय सांगायचं कोकणाबद्दल, काय बोल, जिथे काही शब्द नसतात ना तिथे काही आपण म्हणजे शब्दच नाही आहेत, वर्णन नाही आहे.
बरोबर
म्हणजे मला ऑलवेज कुठेही माझ्या बालपणापासून मी माझ्या मामाच्या गावी येतो आहे कोकणात. माझं मूळ गाव निमगाव केतकी त्या साईडला आहे, पण माझं गाव मी मानतो खेड दापोली. आणि गुहागर शृंगारतळीला माझी थोडीशी जागा वगैरे आहे, खूप मित्रपरिवार आहे.
बरोबर. अरे वा,
त्याच्यामध्ये फार पूर्वीपासून माझं इथं येणं जाणं आहे कोकणामध्ये. कोकणात आलं ना की एक वेगळाच फील येतो. वेगळं म्हणजे असं वाटतं की आपण आणि आता ह्या सीझनला पावसात तर अगदी आपण स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय, स्वर्गात.
अच्छा, वेगळ्या वाईब्स एकदम.
हां, वेगवेगळ्या कार्यक्रमाला म्हणा, नाटकाचे शोज, मी व्यावसायिक नाटकं खूप करतो, ऑलवेज आताही करतो.
बरोबर,
आमचे बरेच दौरे, कोकण दौरा म्हटलं की आम्ही वेडे असतो.
वेगळे असं.
खूप छान जेवण, याचं कारण कोकणातलं जेवण म्हणजे अप्रतिम. आणि त्यात ह्या ताईंसारखं या ज्या हॉटेलमध्ये आम्ही आज गेले इतके दिवस जेवतोय आणि नाश्ता करतोय, वा वा क्या बात आहे.
बरोबर.
आज तर चवळीची उसळ आणि ती डांग्याची डाळ, तांब्याची डाळ, आहा, म्हणजे माइंड ब्लोविंग अप, काय म्हणतात त्याला, म्हणजे त्याला शब्द नाही आहे.
डांब्याची डाळ. शब्द नाही.
खूप छान जेवण असतं आणि मुळात इकडची माणसं फार गोड असतात. कोकणी माणसं फार मनाने शुद्ध, सात्विक आणि मना जे करतील ते मनापासून करतील, नाही तर करणार नाहीत.
बरोबर बरोबर बरोबर.
राग आला तर मात्र त्यांच्याचा राग वाईट कोणाचा नसतो, पण करतील तर मनापासून करतील.
अरे बरोबर,
फार प्रेमळ आहे कोकण, प्रेमळ आहे कोकणातली माणसं, प्रेमळ आहेत. आदर सत्कार कोणाकडून कसा शिकावा ते ह्या लोकांकडून शिकावा लागतो.
नक्की नक्कीच.
तर खूप छान आहे कोकण. I love Konkan. म्हणजे माझं घर दार आहेत, पण मला कोकणात यायला म्हणजे जर मी आज ॲक्टर नसतो आणि जर काय असतो तर मी कोकणात येऊन शेतकरी झालो असतो किंवा माझं हॉटेल टाकलं असतं कोकणात.
अरे बापरे, वा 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 वा.
एवढं मला कोकण आवडतं.
खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुमच्या पुढील प्रवासासाठी आमच्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
हो, आत्ता मी जी फिल्म करतोय फार वेगळी फिल्म आहे, खूप चांगली फिल्म आहे. रमेश मोरे त्याचे डिरेक्टर आहेत आणि अरुण नलावडे सर आणि आराधना देशपांडे, मी, आम्ही चांगले चांगले कलाकार, प्रणव रावराणे, चांगले चांगले कलाकार ह्या फिल्ममध्ये काम करत आहेत.
नक्कीच.
अतिशय वेगळा विषय, कोकणातलाच विषय आहे, म्हणून आम्ही इथं शूटिंग करतोय.
बरोबर.
लवकरच तुमच्यासाठी ती आम्ही प्रदर्शित करू.
नक्की नक्की.
आल्यानंतर आवर्जून बघा. आदिशेष नावाची फिल्म आहे, खूप छान फिल्म आहे.
बरोबर.
धन्यवाद.
मंडळी, कसं आहे, कालपासून आमच्या इकडे आमच्या वाडीमध्ये चित्रपटाची शूटिंग चालली आहे. आमच्यासाठी, ह्या सगळ्याच गावकऱ्यांसाठी ही नवीन गोष्ट आहे. पण आमच्याच तालुक्यामधले एक दिग्गज कलाकार आहेत. नाव सांगा तुमचं.
सुनील बेंडखळे.
यांना तुम्ही ओळखत नसाल असं अजिबातच नाही आहे, कारण एक वेगळ्या कोकणातल्या संस्कृतीमधल्या एक वेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे घराघरात किंवा बऱ्याच अशा लोकांपर्यंत पोहोचलेत. खरं तर कोकणचा साज संगमेश्वरी बाज या कार्यक्रमांमधले तात्या तात्या गावकर आपल्यासोबत आहेत आणि हे देखील या चित्रपटाचा भाग आहे.
हं.
कसं वाटतं?
मस्त, झकास.
मजा आली ना?
मस्त मस्त.
मोरे सरांसोबत पहिल्यांदाच ना?
आणि हो, मोरे सरांसोबत पहिल्यांदाच ही फिल्म करतोय त्यांच्यासोबत.
हां हां,
पण खूप छान अनुभव होता आजचा एक जो सीन झाला तो. म्हणजे असं काही बर्डन वाटलं नाही. आणि प्रेशर असतं ना, नवीन डिरेक्टर आहेत वगैरे असे.
मजा आली.
मजा आली.
सो यांना मी यांच्यासोबत असलेले सचिन काळे दादा, जे आमचे चांगलेच मित्र आहेत, त्यांची जोडी नेहमी बघतो, पण आज
होय, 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 होय.
एकटेच आलात. बरोबर. चला, यांना देखील भेटून छान वाटलं. पण पुढे पुढे काय होईल, चित्रपट तयार होताना जी काही गंमत असते ते आम्हाला अनुभवायला मिळते.
नक्कीच. हो.
सो तुम्ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सपिरियन्स करत असाल. अजून कोण कोण आहेत किंवा या चित्रपटामध्ये कोणी कोणी काम केलं आहे किंवा कोण कोण स्टारकास्ट आहे, ते सगळं आपण हळूहळू सांगू. तोपर्यंत वायस धीर धरा, दमान घ्या.
धीर धरा, दमान घ्या.
मंडळी, आजच्या दिवसापुरती शूटिंग पॅकअप झालंय आणि आमचे तात्या गावकर निघाले आहेत. <laughs> कुठे गावाला निघालात की काय?
गावाला नाही, पॅकअप आजचं झालं.
आजचं झालंय, उद्यासाठी बाकी आहे.
बाकी आहे.
चला भेटू मग.
भेटू.
मला वाटलं मुंबईला चाललो का काय?
मुंबईला कशा जायचं?
हां, नक्की ना?
मुंबईला नाही. मुंबईला आहे काय सगळं इकडं.
आमचे पोलीस पाटील साहेब पण आहेत. <laughs>
सगळं आहे तर सगळं गावाला.
चला भेट.
मुंबईवाले इकडे आलेले आहेत सगळे, ते बघा सगळे मुंबईवाले इकडे आले.
होय ना, त्यांना आपण दाखवूया थोड्या वेळात. चला भेटू उद्या मग.
Bye bye bye.
मंडळी, आज आहे ना तात्यांसोबत अजून एक आपले आहे मराठीतले खूप सुप्रसिद्ध सुपरस्टार आले आहेत, प्रणवदादा रावराणे.
नमस्कार नमस्कार.
दादा, कसं वाटतंय गावाला येऊन?
अरे एकदम फर्स्ट क्लास. कोकण माझं गाव असल्यामुळे कोकणात तर केव्हाही आलेलं एकदम आनंदी आनंदच.
होय. आणि आजच्या व्हिडिओची सांगता करण्यापूर्वीच दादा भेटले आहेत.
<laughs>
सो चित्रपट पाहण्याची उत्सुकता माझ्यासोबत बऱ्याच लोकांना आहे. कधी येईल तो आपण नक्कीच सांगू, पण या चित्रपटात प्रणव दादा सुद्धा दिसणार आहेत.
हो.
भेटून दादा छान वाटलं.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
चला मंडळी, कसं आहे, आमच्या गावात वाडीमध्ये चित्रपटाची शूटिंग चालली होती. सगळंच आता पॅकअप झालंय. कसं आहे, आम्हाला देखील नव्याने म्हणतात ना, नवीन काहीतरी बघायला मिळालं. यांच्यासोबत आपल्याला म्हणजे नवीन नवीन आपल्याला माणसं भेटली. तुमचं नाव काय साहेब?
माझं नाव विलास जाधव.
अच्छा,
मी अरुण नलावडेंबरोबर असतो.
होय, सरांसोबत असता. अरे वा. चला, आमच्या गावाकडच्या माणसांना वायशी वायशी शूटिंग बघायला मिळाली त्या निमित्ताने. तुम्ही तर नेहमीच बघता ना साहेब?
Yes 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 yes.
हां, चला मजा आली. चला आता मंडळी, शूटिंग वगैरे आटपले. आजचा आहे दुसरा दिवस. काल पण आपण पाऊस वगैरे आला त्याच्यामुळे अर्धा अर्धा गोष्टी दाखवल्या. आपला किट्टू जो भाऊ आहे ना, त्याचं ह्या शूटिंगमध्ये जेवण आहे की सगळ्यांना आवडत आहे ना.
हा.
तारीफ चालली आहे, तारीफ.
आणि आता आई आहेत ना चपात्या लाटून लाटून आहे ना दमल्या असतील. 150 चपात्या एका वेळेला लाटतात.
एका टायमाला 150 चपात्या करतात ते आणि जेवण एकदम ब्राह्मणी टाईप.
हा मस्त ना.
तर मंडळीनो, आता आपण शूटिंग कडून आलो आहोत आणि कसं आहे, चित्रपटाचे शूटिंग बघायला काही गावकरी मंडळी गोळा झाली होती. बनायला पण यायचं होतं, होय ना, तर ती पण आली असती असं म्हणते.
होय, मला सांगायचं. हां,
चित्रपटात काम करायला आवडतं काय की?
आवडतं.
असं कधी नाचायला सांगितलं नाचशील काय? आमचा गावठी डान्स.
थोडीशी नाटकं.
सो आपण पहिल्यांदा कसं चित्रपट बघायचो नाही, असं ते VCR आणायचे, भाड्यावरती व्हिडिओ आणायचे नाही, तेव्हापासून आम्ही चित्रपटाचे फॅन आहोत.
होय बा.
हा
पडद्यावरला असला ना तर बनी एकानं आम्ही जायची ना चुरलला.
हा, पडद्यावरचे पिक्चर असायचे.
मग तर आधी थांबायची, मग चालू झाला ना की फुकट आत गाय जाय गावायचं.
हा हा, होय, तिकटीवर असायचं काय की?
तिकटीवर.
होय,
तिकटीवर असायचं तेव्हा वनियाकडून चालायचं. मीला म्हणे जपूर ते आधी आत नाही, आमची पैसे नाही ना, आम्ही बाहेर उभी राहायची.
हा बरोबर.
चालू झाला किंवा जायचं.
अगे मग आता इथं कलाकारच आलं होतं, त्यांना भेटायला वेळ म्हणजे असं तुला भेटता आलं असतं त्यांना. असो, बनी काकींची इच्छा आपण कधीतरी पूर्ण करू. जमलं आता या शेड्यूलमध्ये कधी भेटायला तर तुला नेन मी.
हां.
तर मंडळी आजच्या पुरतं तरी एवढाच, कारण आज 2 दिवसाचं शेड्यूल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं. 2 दिवस शूटिंग कसं चाललं होतं आणि आमच्या इकडे गावकरी मंडळींना ना उत्सुकता लागली असती, बाबा कसलं काय चालू आहे. तर मंडळी शूटिंग चालू होतं. कोकणात नक्की शूटिंग चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. पूर्ण एकदम सीनरी असते, ग्रीनरी असते, वेगवेगळे शॉर्ट्स कलेक्ट म्हणजे चांगले चांगले शॉर्ट्स घेता येतात. सो म्हणून कदाचित सिनेमासृष्टीला देखील आमच्या कोकणाने वेड लावलं, एवढं मात्र खरं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे आता बघूया उद्या पण शेड्यूल लागलंय, तिकडे जाऊ, जमलं तर बनी काकीला घेऊन जाऊ. चला राम राम, येवा कोकण आपलाच असो.